करमाळा जिल्हा परिषद आणि करमाळा पंचायत समितीवर शिवसेना आणि काँग्रेस युतीनं बहुमत मिळवत करमाळा जिल्हा परिषद आणि करमाळा पंचायत समितीवर आपली सत्ता प्रस्थापित केली आहे. करमाळा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची वीस वर्षाची राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता संपुष्टात आली. आमदार नारायण पाटील आणि माजी आमदार जयवंतराव जगताप गटाने करमाळा तालुक्यावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं असून करमाळा आणि जेऊर येथे विजयाचा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. जिल्हा परिषद करमाळा या ठिकाणी पाच जागांपैकी चार जागेवर शिवसेना काँग्रेस युतीचे उमेदवार विजयी झालेत आणि एका जागेवर राष्ट्रवादी काँग्रेसला समाधान मानावं लागलंय. करमाळा पंचायत समितीत दहा जागांपैकी आठ जागांवर शिवसेना आणि काँग्रेस युतीचे उमेदवार विजयी झाले असून एक जागा राष्ट्रवादी काँग्रेस आणि एक जागा अपक्ष उमेदवारांना मिळवत विजय प्राप्त केलाय. या संदर्भात आमदार नारायण पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
पर्यंत वीस वर्षामध्ये बागलांनी सर्वसामान्यांना जो तुम्हाला सर्वसामान्यांना जो अन्याय केला त्याच्या त्याचा उद्रेक आज झालेला आहे आणि या जनतेने आम्हाला तुम्हाला सांगतो विकास कामं करण्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची पूर्ण सत्ता पूर्ण क्षमतेने दिलेली आहे. त्याबद्दल मी खऱ्या अर्थानं आमच्या करमाळवासियांचं आणि करमाळा तालुक्यातील सर्व जनतेचं मनापासून आभार मानतो. भविष्य काळामध्ये अतिशय चांगलं तालुक्यामध्ये काम करू एवढी या ठिकाणी ग्वाही देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
तसेच या प्रसंगी कुंभेज पंचायत समिती शिवसेना विजयी उमेदवार अतुल पाटील यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
कुंभेज पंचायत समिती गणाचे उमेदवार अतुल पाटील यांनी हे यांनी कुस्तीच्या फडामध्ये केवळ कुस्तीच्या फडामध्ये त्यांनी आपलं नाव गाजवलेलं होतं आणि पहिल्यांदाच आपलं नशीब आजमावत असताना ते कुंभेज गणातून शिवसेनेच्या तिकिटा धनुष्यबाणावरती कुंभेज गणापासून निवडणूक लढत होते. आज त्यांना त्याचं यश मिळालेलं आहे आणि ते कशा प्रकारे जसं त्यांनी कुस्तीमध्ये आपल्या विरोधकांना चितपट केलं तसंच त्यांनी आज फडामध्ये विरोधकांना सुद्धा चितपट केलंय, परंतु सामान्य जनतेच्या सेवेसाठी कशा प्रकारे ते झटणार आहेत याची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया अतुल पाटील यांच्याकडून. सामान्यांसाठी आपण आता कशा प्रकारे आज तुमच्यावर एक सामान्य जनतेने विश्वास टाकलेला आहे. लोक पैलवान म्हणल्यानंतर थोडेसे घाबरतात यायला, परंतु आज तुम्हाला जनतेने कौल दिलेला आहे, त्याबद्दल तुम्ही जनतेची सेवा कशा प्रकारे करणार आहे?
आजपर्यंत आबांनी ज्या जनतेच्या विश्वासाला पात्र ठरलेल्या आहेत त्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही जनतेचे जे खरे प्रकारे एक काम करून दाखवणार आहे आणि विकासाचा रथ जसं म्हणलं जातं की विकास विकासाच्या रथाला दोन चाक असतात, त्याप्रमाणे एक आमदार नारायणआबा पाटील आणि एक पंचायत समिती जिल्हा परिषद हा रथ आम्ही विकासाचा जनतेपुढे नेऊ हीच जनतेला आश्वासन देतो.
आज आपण कशा प्रकारे जनतेची सेवा करणार आहे आणि केवळ आपण कुस्तीमध्येच लढू शकत नाही तर आज राजकारणामध्ये सुद्धा त्यांनी आपला विजय मिळवून आपण कशा प्रकारे श्रेष्ठ हे दाखवून दिलंय. कॅमेरामॅन प्रमोद वैद्य, शीतल कुमार मोठे, N T V news, Jeur, Karmala.
प्रतिनिधी Sheetal Kumar Mote, N T V news, Karmala.